आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. सरकारी कर्मचाऱ्यांना सुट्टीसाठी आता ऑनलाईन अर्ज करता येणार. सरकारने उचलले हे मोठे पाऊल, जाणून घ्या सर्व माहिती. पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. राज्य सरकारने आपल्या कर्मचारी आणि अधिकाऱ्यांसाठी एक महत्त्वाचे पाऊल उचलण्याचा निर्णय घेतला आहे. एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून सर्व रजा आणि सेवा संबंधित प्रक्रिया ऑनलाईन करणे बंधनकारक असेल. ही तरतूद सुमारे आठ पॉईंट पाच लाख राज्य कर्मचाऱ्यांना लागू होणार आहे. सरकारी काम डिजिटल आणि पारदर्शक व्हावे हा या बदलाचा उद्देश आहे. मानव संपदा पार पोर्टल. सरकारने मानव संपदा पोर्टल यापूर्वी सुरू केले होते, जेणेकरून कर्मचारी आणि रजा, बदली, जॉईन आणि रिलिव्हिंग प्रक्रिया ऑनलाईन करू शकतील. ही सुविधा बालसंगोपन रजा सारख्या विशेष प्रकरणासाठी देखील उपलब्ध आहे. नवीन प्रणाली अंतर्गत कर्मचाऱ्यांना सर्व अर्ज मानव संपदा पोर्टलवर द्वारेच सादर करावे लागणार आहेत. सर्व्हिस बुक हे ऑनलाईन असेल. नव्या सूचनामध्ये सेवापुस्तिकाही ऑनलाईन करण्याची तरतूद आहे. कर्मचाऱ्यांच्या सेवेशी संबंधित सर्व माहिती डिजिटल स्वरूपात जतन केली जाईल. हे पाऊल केवळ पारदर्शकतेचीच खात्री देणार नाही, तर सर्व रेकॉर्डमध्ये सहज प्रवेश देखील प्रदान करेल. ऑफलाईन प्रक्रिया समाप्त होईल. दोन हजार पंचवीसमध्ये ऑफलाईन अर्जाची प्रणाली पूर्णपणे बंद करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. अनेक विभाग अजूनही अर्धवट अवस्थेत ऑनलाईन प्रक्रियेचा अवलंब करत आहेत. हे लक्षात घेऊन आता सर्व प्रक्रिया सक्तीने ऑनलाईन करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. न पडल्यास कठोर कारवाई केली जाईल. ऑनलाईन प्रक्रियेचे पालन न करणाऱ्या विभाग अधिकारी यांनी कर्मचाऱ्यावर कठोर कार दंडात्मक कारवाई करण्यात येईल, असे सरकारने स्पष्ट केले आहे. डिजिटल प्रणालीचे प्रभावीपणे पालन व्हावे आणि सरकारी कामात कोणताही विलंब होऊ नये हा त्याचा उद्देश आहे. डिजिटल डिजिटल क्रांतीच्या दिशेने एक पाऊल. हे पाऊल केवळ सरकारी यंत्रणा डिजिटल करण्याच्या दिशेने एक मोठे पाऊल नाही, तर राज्याच्या डिजिटल इंडिया मिशनच्या उद्दिष्टांनाही मदत करेल. जेव्हा सर्व प्रक्रिया ऑनलाईन होतील तेव्हा सरकारी सेवामध्ये पारदर्शकता आणि परि परिणामकारकता वाढेल. मानव संपदा पोर्टलचे महत्त्व. मानव संपदा पोर्टल हा राज्य सरकारचा एक मोठा उपक्रम आहे, जो कर्मचाऱ्यांना डिजिटल सेवा पुरवतो. याद्वारे कर्मचारी रजा, बदली आणि इतर व सेवासाठी अर्ज करू शकतात. पोर्टलची प्रमुख वैशिष्ट्ये आहेत: अर्ज स्थितीचा ऑनलाईन ट्रॅकिंग, डिजिटल सर्व्हिस बुकची देखभाल, कर्मचारी नोंदी सुरक्षित आणि संघटित स्टोरेज. कर्मचाऱ्यांना काय फायदे आहेत? वेळेची बचत. ऑनलाईन प्रक्रियेद्वारे कर्मचारी रजा आणि इतर सेवे सेवासाठी घरी बसून अर्ज करू शकतात. सुलभ ट्रॅकिंग. अर्जाची स्थिती त्वरित ट्रॅक केली जाऊ शकते. पारदर्शक प्रक्रिया. कर्मचाऱ्यांना कोणत्याही अडथळ्याशिवाय सेवाचा लाभ मिळेल.